सर्वांना नमस्कार. मित्र हो, अचानक पोटामध्ये दुखायला लागणं ही अत्यंत कॉमन समस्या आहे आणि अत्यंत गंभीर सुद्धा समस्या आहे. कारण जेव्हा अचानक पोटात दुखायला सुरू होतं त्यावेळेला त्याला आपण Acute Abdomen म्हणतो. म्हणजे ह्या तीव्र वेदना असतात, अतिशय त्रासदायक ह्या परेशानी असते. त्या पेशंटला काय करावं हे समजत नसतं, काय दुखतंय हे सुद्धा सांगता येत नसतं आणि काय सुचत नाही अशा वेळेला. तर या वेळेला काय केलं पाहिजे, याची कारणं कोणती असतात, काय नाही केलं पाहिजे, हे लक्ष देऊन कसं ओळखलं पाहिजे आणि नेमकं कुठला दवाखाना गाठला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे हे आज आपण पाहूया. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आधी आपण पाहूया की असं अचानक पोट दुखणं जे असतं हे एवढं गंभीर होण्याची कारणं नेमकी कोणती असतात. एक 8-9 महत्त्वाची कारणं आहेत. तर त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं असतं की जर वरच्या साईडला पोट दुखत असेल तर जनरली पित्ताचा उठाव झालेला आहे, त्याला म्हणतात acute exacerbation of APD, acid peptic डिसीजचं ते उठाव झालेला आहे. म्हणजे काय होतं की थोडं थोडं पित्त अगोदर असेल कधीतरी, पण ते अचानक उठाव झाला आणि मग त्याला उलट्या होऊ लागल्या त्या पेशंटला. या पेशंटमध्ये वरच्या साईडला दुखणं आणि उलट्या होणं हे लक्षण असतं. म्हणजे हे एक कारण झालं. दुसरं कारण असतं की त्याच्याच बाजूला पित्ताची पिशवी असते. उजव्या बाजूला वरच्या बाजूला जर दुखत असेल त्या बाजूला खूप तीव्र वेदना होत असतील, ह्या वेदना बऱ्याच वेळेला त्याच भागात पाठीमागे जातात, उजव्या खांद्याकडे जातात. तर म्हणून अशा प्रकारचं असेल. आणि याच्यामध्ये काय असतं की त्या पेशंटला आधी दुखायला सुरू होतं आणि दुखायला नंतर जास्त दुखू लागल्यानंतर नंतर मग पुन्हा मळमळ होणं सुरू होतं आणि नंतर उलट्या होतात. तर हे पित्ताची पिशवी तिचा त्रास असेल त्याला कोलेसिस्टायटिस म्हणतात, किंवा त्याच्यामध्ये खडे झाले असतील त्याला गॉल ब्लॅडर स्टोन्स म्हणतात. तर हे असू शकतं कारण. त्याच्या खाली जर थोडंसं असेल उजव्या बाजूला किंवा त्याच लेवलला जर डाव्या बाजूला असेल, दोन्हीकडे किडनी असतात. हे तिसरं महत्त्वाचं कारण आहे. किडनी असं नुसतं इन्फेक्शन दुखत नाही किंवा किडनीमध्ये खडे झाले तरी पण ते जास्त दुखत नाही. जेव्हा किडनीमध्ये तयार झालेला लहानसा खडा खाली नळीमध्ये जातो, युरेटरमध्ये जातो आणि तिथं अडकतो, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, ऑब्स्ट्रक्शन करतो. ऑब्स्ट्रक्शन केल्यानंतर मग तिथं Pain सुरू होतो. जास्त दुखणं हे ऑब्स्ट्रक्शनचं चिन्ह आहे. म्हणजे लघवीच्या पिशवीतून खडा असणं तिथेही दुखत नाही, किडनीमध्ये असला तिथेही जास्त दुखत नाही, जास्त दुखतं नळीमध्ये खडा असेल तेव्हा. तर ओळखलं पाहिजे, जर उजव्या साईडला दुखत असेल तर तिकडे मूतखडा असू शकतो किंवा डाव्या साईडला दुखत असेल तिकडे असू शकतो. आणि याच्यामध्ये विशेषतः आधी दुखणं सुरू होतं, नंतर उलट्या सुरू होतात आणि हे जे दुखणं असतं ते पाठीमागे जातं, किडनी जे असतात त्या ठिकाणी जातं, तसंच खाली जांघेत पण येतं, लघवीच्या जागेकडे जातं हे दुखणं. म्हणजे ह्याला रेडिएशन म्हणतो आपण, रेडिएट होतात हे.
कारण त्या दिशेनं त्यांचे नर्व सप्लाय असतात किंवा तशा प्रकारे ते वेदना जात असतात. आता याच्या पुढचं जे आहे त्याच्या खालीच थोडंसं अपेंडिक्स असतं उजव्या बाजूला. 99.99% लोकांच्या मध्ये उजव्या बाजूला अपेंडिक्स असतं. मग हे अपेंडिक्सचं दुखणं सुद्धा असंच असतं की अचानक सुरू होतं, सुरू झालं, दुखायला सुरू झालं की त्या पेशंटला उलट्या सुरू होतं. जर ॲक्यूट अपेंडिसायटिस असेल तर. क्रॉनिक असेल तर मग लगेचच उलट्या नाही होणार, पण ॲक्यूट अचानक सुरू झालेला असेल तर उलट्या सुरू होतात आणि उजव्या बाजूला, बेंबीच्या उजव्या बाजूला खालच्या साईडला थोडंसं तिथं दुखायला लागतं आणि हे दुखणं एवढं सिव्हिअर, एवढं तीव्र स्वरूपाचं असतं की त्या पेशंटला त्यामुळे उलट्या होतात. हे काय म्हणतो आपण याला? रिफ्लेक्स वोमिटिंग असते. म्हणजे त्या दुखण्याच्या ह्याला आपल्या शरीरानं दिलेला जो रिस्पॉन्स असतो, कुठल्याही पोटाचं दुखणं जेव्हा आधी दुखायला सुरू होतं, तीव्र वेदना असतात आणि त्याच्यानंतर पुन्हा मळमळ होतं आणि मळमळ होऊन उलट्या व्हायला लागतात, तेव्हा ही जनरली सर्जिकल कंडिशन असते. म्हणजे अशा केसेसमध्ये ऑपरेशनची गरज पडू शकते. परंतु याच्या उलट जर असेल की अगोदर अगोदर उलट्या सुरू झाल्या किंवा अगोदर संडास सुरू झाली आणि त्यानंतर बऱ्याच वेळानंतर पोट दुखू लागले, तर ही जनरली मेडिकल कंडिशन असते. इथं बहुतेक ऑपरेशनची गरज पडत नाही. आता हे आपण पाहिली महत्त्वाची कारणं. आता याच्यानंतर आणखी कुठलं कारण असतं? सगळ्यात अवघड कारण जे आहे ते म्हणजे स्वादुपिंड किंवा ज्याला आपण म्हणतो पॅनक्रियाज. हे पॅनक्रियाज आडवं असतं इथं आपल्या बेंबीच्या वरच्या बाजूला थोडंसं आडव्या साईडचं असतं असं. हे याला टायगर ऑफ the abdomen म्हणतात. म्हणजे पोटातला हा वाघ आहे म्हणतात. जसं जंगलातला वाघ असतो, त्याला खवळलं नाही पाहिजे, नाही तर तो सगळं जंगल डोक्यावर घेतो. तसंच जर या पॅनक्रियाला काही इन्फेक्शन झालं, काही छोटे छोटे खडे झाले, काही तिला त्रास झाला, तर या पॅनक्रियाचा त्रास हा अक्षरशः सगळं पोट दणाणून टाकतो म्हणल्यासारखं, किंवा त्या व्यक्तीला पाठीमागं एवढं दुखायला लागतं, पुढं दुखायला लागतं आणि जी व्यक्ती आकडून जी बसते सरळ सुद्धा होता येत नाही आणि नंतर दुखणं जास्त झालं की पुन्हा या पेशंटला सुद्धा उलट्या व्हायला लागतं. म्हणजे हे स्वादुपिंडाचं दुखणं एक झालं, हे महत्वाची कारण आहे. तसंच स्त्रियांच्या मध्ये काय असतं की खाली गर्भाशयाच्या पिशवीच्या दोन्ही बाजूला ओहरी असतात दोन. या ओहरी जर ट्विस्ट झाल्या, म्हणजे त्याला पीळ पडला, पीळ जर पडला त्याला, तर तिथं इतकं सिव्हिअर दुखतं ते की त्याला पण आपण ट्विस्टेड ओहरी म्हणतो असं. काही वेळेला ओहरीचं म्हणजे सिस्ट पण असतं, तर ट्विस्टेड ओव्हेरियन सिस्ट पण म्हणतात. तर हे पण कंडिशन असू शकते. तसंच पुरुषांच्यामध्ये जे खाली टेस्टीज असतात, या टेस्टीचं पण बऱ्याच वेळेला पीळ पडतो, म्हणजे टॉर्शन होतं. हे टॉर्शन टेस्टीजसुद्धा खाली पण दुखतो आणि वर पण पोटामध्ये वरच्या बाजूला दुखत येतं. हे पण अतिशय तीव्र वेदना असतात.
याच्यासोबतच स्त्री असेल किंवा पुरुष असेल, या दोघांमध्येही लघवीच्या पिशवीचं जर इन्फेक्शन झालं, ज्याला आपण सिस्टायटिस म्हणतो, खूप आग होते लघवीची, काय करावं समजतच नाही, पाणी प्या काही नाही, आत्ताच लघवीहून आलं 5-10 मिनिटात की पुन्हा परत लघवीला जावं वाटतं. कितीही म्हणजे पाणी पिलं तरी पण लवकर फरक पडत नाही, औषधे घेतले लवकर फरक पडत नाही. म्हणजे हे काय असतं, लघवीच्या पिशवीचे इन्फेक्शन जेव्हा असतं खालच्या बाजूला, ओटीपोट ज्याला म्हणतात, त्या ठिकाणी हे खूप दुखत असतं आणि लघवीचा त्रास अत्यंत जास्त असतो. बऱ्याच वेळेला अशा पेशंटला लघवीमधून रक्तसुद्धा येत असतं. लघवी थोडीच होते आणि नुसती आग, ज्याला बर्निंग म्हणतो आपण, नुसती आगच्या आग नुसती चालू असते. हे सिस्टायटिस झालं. आणि याच्यासोबतच काही अशी कारणं असतात, हे स्त्रियांच्यामध्ये पाळीमध्ये दुखणं हे वेगळं आहे तेवढ्यापुरतं, तर किंवा काही खाण्यात आलं वेगळं आणि त्याच्यामुळे काय म्हणतो आपण की पोट बिघडलं, त्यावेळेसचं दुखणं हे पण थोडं वेगळं आहे. बऱ्याच वेळेला आणखी एक कारण असतं की ज्याला नॉन स्पेसिफिक म्हणतात, म्हणजे बऱ्याच वेळेला आतड्याच्या खालच्या साईडला जे लिम्फ नोड्स असतात तिथं गाठी बनतात. त्या गाठी बनलेल्या ज्या असतात मोठ्या झाल्या तर त्या पण अशा प्रकारचा त्रास देऊ शकतात. किंवा आतड्यांना पीळ पडला आपण म्हणतो, आतड्यांना जर पीळ पडला म्हणजे इंटेस्टायनल ऑब्स्ट्रक्शन म्हणतो आपण, तर अशा वेळेला पण पोटामध्ये खूप दुखायला लागतं. पण हे याच्यामध्ये कसं असतं, इंटेस्टायनल ऑब्स्ट्रक्शनमध्ये पोट फुगायला लागतं. एकमेव चिन्ह आहे की जर तुमचं पोट फुगत असेल, पुन्हा फुगत असेल, फुगत आणि खूप दुखत असेल आणि तुम्हाला उलट्या होत असतील, अशा केसमध्ये संडास अजिबात होणार नाही त्या व्यक्तीला. 2 दिवस जाऊ द्या, 3 दिवस जाऊ द्या, संडास एकदाही होणार नाही. म्हणजे संडास 2-3 वेळेस दिवस झाली नाही म्हणजे हे गंभीर चिन्ह आहे, हे लक्षण आहे गंभीर, हे ओळखलं पाहिजे. जास्त संडास होणं हे कसं असतंय, काहीतरी खाण्यामध्ये गेलं, काहीतरी घाण गेली खाण्यामध्ये, शिळं काही खाण्यामध्ये गेलं, तर ते पुढे गेल्यानंतर लहान आतड्यामधून मोठ्या आतड्यामधून त्याचं जे सगळे विषारी घटक असतात, जे टॉक्सिन्समध्ये गेलेले असतात, ते पूर्ण निघून जाईपर्यंत संडास पातळ सारख्या होत राहतात. त्याला आपण काय म्हणतो, एंट्रायटिस, उलटी संडास ज्याला म्हणत असतात. जर ते वरच्या साईडला परिणाम झाला काही खाल्ल्यानंतर लवकर लगेच उलट्याच्या स्वरूपानं बाहेर पडतं, आणि त्या तिथं नाही झाला तर खाली गेल्यानंतर ते संडासच्या स्वरूपानं, ह्याला गॅस्ट्रोएंटरायटिस म्हणतात. पण ह्याच्यात उलटी संडास अगोदर होत असते आणि नंतर पोट दुखायला सुरू होत असते. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. याच्यामध्ये आधी पोट दुखत नाही, याच्यामध्ये अगोदर मळमळ होऊन उलटी होणार किंवा संडास लागणार आणि नंतर कालांतरानं 4-6 तासानंतर मग पोटात दुखायला सुरू होणार. तर अशी ही जी कारणं असतात, मुख्य कारणं आणि त्याची लक्षणं जी असतात हे लक्षात घेतली पाहिजे. आणि पटकन आता आपण काय म्हणतो, काय केलं पाहिजे. आता जे आपण हे शेवटचं कारण पाहिलं पोट फुगण्याचं, जेव्हा पोट व्यक्तीचं फुगतं त्यावेळेला पहिली गोष्ट पाळायची असते, त्याला तोंडानं काहीही देऊ नका.
टोटली आमच्याकडे NBM म्हणतात, नील बाय माउथ. तोंडानं काय पाण्याचा थेंब सुद्धा देऊ नका. पटकन दवाखाना गाठायचं बघा, हॉस्पिटल एखादं मोठं गाठायचं बघा. जनरली पोट फुगलेलं असेल तर जनरल सर्जन जिथं असतात त्या दवाखान्यामध्ये जाणं, कारण तिथं गेल्यानंतर तपासण्या करणं आणि गरज पडली तर ऑपरेशनची पण वेळ येऊ शकते, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून पोट फुगलेलं असेल आणि दुखत असेल, उलट्या होत असतील तर त्यावेळेला काहीही देऊ नका, उपाशी ठेवा पेशंट. मात्र याच्या उलट जर त्या पेशंटला नुसत्या संडास होत असतील, खूप संडास झाल्या, 5 झाल्या, 4 झाल्या, 10 झाल्या, तर अशा वेळेला पातळ भरपूर द्या तोंडानं, लिंबू सरबत करून द्या, ताक द्या, दही द्या किंवा आणखी फळांचे ज्यूस द्या, काहीतरी वरून तोंडाने देत राहा, म्हणजे शरीरातलं पाणी कमी होणार नाही, शुष्कता कमी होणार नाही, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला डिहायड्रेशन होणार नाही आणि ब्लड प्रेशर कमी होणार नाही, पेशंट शॉकमध्ये जाणार नाही. म्हणून जेव्हा नुसती संडास चालू असते त्यावेळेला पातळ पातळ भरपूर द्या तोंडाने. ज्यावेळेला नुसत्या उलट्या असतात पण पोटात दुखत नाही, म्हणजे काय म्हणतो आपण, काहीतरी खाल्ल्यानंतर गॅस्ट्रायटिस सारखं झालंय आणि त्या नुसत्या उलट्या होत आहेत, पोटात जास्त दुखत नाही, अशा वेळेला पण थोडं थोडं पातळ पातळ खायला दिलं तरी चालतं. पाणी प्यायला आपण जे म्हणतो जलसंजीवनी, मीठ साखर लिंबू पाणी हे जे मिश्रण केलं जातं आपलं लिंबू सरबतासारखं, हे थोडं थोडं प्यायला दिलं तर चालतं. आणि परत उलटी झाली तर काय होत असतं की जर आपण त्याला 100 ml दिलं असेल प्यायला तर उलटीमध्ये एक 50-60 ml पडत असतं, पूर्ण 100 ml बाहेर पडत नाही, म्हणजे मध्ये 30-40 ml राहतच असतं, पुन्हा थोडंसं द्यायचं आणखी. पण हे कसं, जेव्हा तीव्र वेदना नसतील पोटामध्ये तेव्हाच. जर पोटामध्ये तीव्र वेदना असतील, खूप जास्त पोट दुखत असेल आणि त्याची उलटी असेल तर मग तेव्हा पोट तोंडानं काही सुद्धा नाही दिलं पाहिजे. आता अशा वेळेला पेशंटला घेऊन जातात हॉस्पिटलमध्ये, कोणत्या तपासण्या केल्या पाहिजेत महत्त्वाचं. पहिल्यांदा एक्सरे उभा करून पेशंटला, म्हणजे कुठं आतड्याला पीळ आहे का. नंबर 2 सोनोग्राफी पोटाची, लगेचच काय पित्ताचा पिशवीचा खडा आहे का, लघवीच्या ह्याच्यात काय आहे का, इकडं खडा आहे का, किडनी कशा आहेत, काय पॅनक्रियाला काय झालंय का, स्वादुपिंडाला काय झालंय का, हे सगळं सोनोग्राफीमध्ये आपल्याला समजतं. खाली ओव्हरी जे असतील त्याच्यामध्ये काही झालंय का, टेस्टीला काही झालंय का, हे सगळे कारणं जे आहेत सोनोग्राफीमध्ये आपल्याला जवळजवळ 90% कळतात. आणि जिथं शंका येते त्यावेळेला मग CT scan करायची गरज पडत असते. हे अशा प्रकारच्या तपासण्या केल्या की लगेचच कारण कळेल आणि त्याच्याप्रमाणे मग विलाज पुढचा केला पाहिजे. फक्त कसं आहे, डॉक्टर ठरवतील ते. त्या अगोदरचं कसं, पहिल्यांदा प्रत्येकजण हा जर कंडिशन नॉन सर्जिकल असेल, ऑपरेशनची गरज पडत नाही अशी असेल तर इंजेक्शन, गोळ्या, सलाईन, औषध याच्यानंच भागवणार. परंतु जर समजा अपेंडिक्स आहे, फुगलेलं आहे, तर ते काढावंच लागणार, ते अर्जंट काढावं लागत असतं. त्याला आपण काय म्हणतो, इमर्जन्सी अपेंडिसेक्टॉमी.
जे प्लॅन अपेंडिसेक्टॉमी असते ती काय करतात की हा त्रास थोडा कमी झाला, मग 1.5 महिन्यानं 2 महिन्यानंतर अपेंडिक्स काढून टाकायचं. तसंच पित्ताच्या पिशवीमध्ये जर खड्यामुळं जर पित्ताच्या पिशवीला सूज आलेली असेल, त्याला आपण कोलेसिस्टायटिस म्हणतो, असं जर झालं असेल तर त्याचं पण ऑपरेशन लगेचच लागत असतं. हे केले पाहिजे, कारण नंतर नाही तर काय होतं की हे पित्ताची पिशवी नासते, काळी पडते, मग हे फुटून एखाद्या खडे बाहेर येऊ शकतात आणि हे जीवाला धोकादायक घटना असते. तसंच अपेंडिक्स सुद्धा जर लवकर नाही केलं, जर ते खरंच असेल फुगलेलं, मोठं झालेलं, आणि जर आपण नाही केलं तर ते सुद्धा फुगून फुटू शकतं आणि ते पण जीवाला धोकादायक असतं आणि पुन्हा सगळी प्रोसिजर वाढते. तसंच आतड्याला पीळ पडलेलं आपण जे म्हटलं पोट फुगलं, याच्यामध्ये सुद्धा लवकर सुरुवातीला इतकं अर्जंट याच्यामध्ये स्टेप घेतल्या पाहिजेत, म्हणजे आतडेमधले काळे निळे पडणार नाही किंवा तो पार्ट जो पीळ पडलेला आहे तो मृत होणार नाही. नाहीतर मग काय होतं, उशीर झाला, ते काळे पडले आणि ते मृत झाले तेवढा पार्ट याचा, मग काय करावं लागतं ऑपरेशनमध्ये की तेवढा काळा पडलेला भाग सगळा कापून काढावा लागतो, बाहेर फेकून द्यावा लागतो आणि इकडचं तोंड आणि इकडचं तोंड नंतर ते जोडावं लागतं. एवढं मोठं ऑपरेशन होतं नंतर. म्हणून घाई केली पाहिजे. पोट फुगणाऱ्या पेशंटमध्ये उशीर अजिबात नाही केला पाहिजे. तसंच हे बाकीच्या सुद्धा कंडिशन जे आहेत आणि मुतखडा वगैरे असेल त्याच्यामुळे दुखत असेल तर त्याला सुद्धा लवकरात लवकर म्हणजे इंजेक्शन, सलाईन, ॲडमिट होणं हे औषधं, कारण खूप वेदना असतात. अहो 2-2 3-3 माणसाला त्या व्यक्ती आवरत नाहीत, एवढे त्रास होत असतो. तसंच पॅनक्रियाजचा तर इतका गंभीर विषय आहे की तुम्ही जर सुरुवातीला लवकरात लवकर ह्या स्वादुपिंडाचं पाहिलं तरच ठीक आहे, नाहीतर पॅनक्रियाज हा जीव घेणा आजार ठरू शकतो. त्याला काहीच करता येत नाही जास्त. आपलं लोणी कसं असतं तशा प्रकारचे त्या टिश्यू आहे, त्याला ऑपरेशन करून पण काही जास्त असं हँडलिंग करता येत नाही, काही नाही. म्हणून कसं आहे की अगोदरच आहे तेवढ्या अवस्थेमध्ये सलाईन इंजेक्शननं जेवढं कंट्रोल होईल लवकर तेवढं लवकर कंट्रोल करणं अत्यंत आवश्यक असतं. कारण त्याचं इन्फेक्शन झालं, जास्त झालं आणि ते रक्तामध्ये पसरलं, ज्याला आपण सेप्सिस म्हणतो, टॉक्सिमिया म्हणतो, याच्यामध्ये जर पेशंट चालला तर मग तर पेशंटला वाचवणं अत्यंत अवघड असतं. आणि कित्येक पेशंट या पॅनक्रियाच्या याच्यामध्ये मग नंतर पाणी पकडायला लागतं, मध्ये अंगावर सूज यायला लागते, रक्तदाब कमी व्हायला लागतो, पेशंट शॉकमध्ये जायला लागतो आणि नंतर सगळे ऑर्गन फेल व्हायला लागतात. मल्टी ऑर्गन फेल्युअर सिंड्रोम म्हणतो आपण त्याला. अशा प्रकारे त्या व्यक्तीचा शेवट त्याच्यामध्ये होण्याची शक्यता. म्हणून स्वादुपिंडाचा त्रास जेव्हा बेंबीच्या वरच्या साईडला असं आडव्या बाजूला दुखत असेल आणि ते पाठीमागं दुखत असेल, पेशंट आकडून बसत असेल असं पुढं तो हे करून, तर लगेच ओळखलं पाहिजे की स्वादुपिंडाचं दुखणं आहे, लवकर हॉस्पिटल गाठलं पाहिजे आणि तिथं इलाज केला पाहिजे. तर अशा प्रकारे हे पोटात दुखण्याची एवढी कारणं असतात, हे लक्षणं अशा प्रकारे असतात, तपासणी आणि काय काय घ्यायची काळजी आहे. याच्यामध्ये काय करू नये मध्ये जास्त महत्त्वाचं आहे की जर पेशंटचं पोट फुगलेलं असेल त्याला खायला अजिबात देऊ नका. तुम्ही वरून पाणी जरी दिलात किंवा काही जरी दिलात खायला, तुम्ही त्या बिमारीला वाढवीत आहात, ते पोट जास्त फुगणार आहे पुन्हा आणखी.
जर त्या व्यक्तीला अत्यंत पोटात दुखून उलट्या सुरू झालेल्या असतील तर त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलला न्या, उशीर करू नका. पोट फुगत असेल, अतिशय वेदना होत असतील तर लवकर हॉस्पिटल गाठा, उशीर करू नका. ह्या सगळे पथ्य जे आपण सांगितलेले आहेत, काय करायचं काय नाही करायचं हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे, ह्या लक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जर तीव्र वेदना पोटाच्या होत असतील तर लवकरात लवकर हॉस्पिटलला जाऊन त्या वेदना कमी होतील अशी काळजी घेतली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशी अवस्था येणारच नाही यासाठी आपल्या रेग्युलर हेल्थ चेकअप जे म्हणतो आपण, आपलं स्वतःचं जर अगोदर हेल्थ चेकअप केलं आणि त्याच्यामध्ये जर हे समजलं तर आपल्याला ह्या स्टेजला जायची वेळच येणार नाही. म्हणून काय म्हणतो आपण, prevention is better than cure. तर हे काळजी घेतली पाहिजे, आहार व्यवस्थित ठेवला पाहिजे, व्यायाम नियमित केला पाहिजे, वजन कंट्रोल ठेवलं पाहिजे, स्वच्छता चांगली पाळली पाहिजे, काही घाण पोटात जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, पाणी ॲडिक्वेट पिलं पाहिजे. हे जे आपण सगळे नियम सांगतो, मानसिकता चांगली ठेवली पाहिजे, शांतता मनाला ही केली पाहिजे, हे सगळं जे आपण म्हणतो हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या आरोग्याने सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्साफ.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.